नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता या भावावर 100% करा या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता या भावावर 100% करा या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण असा कोणता तो बाजार भाव की ज्या भावावर आपण कापसाची विक्री केली तर सर्वसामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता या भावावर 100% करा या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये असा तो बाजारभाव कोणता की ज्या भावावर आपण कापसाची विक्री केली तर आपल्या सर्वांचा 100% होणार फायदा. ह्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, देशातील कापसाच्या भावावर परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भाव पातळी. आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची बाजारभाव पातळी 68 ते 72 सेंटच्या दरम्यान आहे.
15 जानेवारी पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावामध्ये परिवर्तन जास्त प्रमाणात दिसणार नाही, पण 15 जानेवारी नंतर मात्र आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा बाजारभाव 100% सुधारणार आणि 15 जानेवारी नंतर सुरुवातीला कापूस बाजारभाव पातळी 75 सेंट आणि जर मार्च एप्रिल महिन्यापर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा बाजारभाव 80 ते 85 सेंट्स पर्यंत पोहोचला तरी आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत दिसायला लागलंय. मग आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भावात जर या पद्धतीनं घडामोडी घडल्या तर या सर्वांचा देशातील कापसाच्या भाव पातळीवर भविष्यात कशा पद्धतीनं परिणाम होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशातील कापसाची बाजारभाव पातळी ही 6800 ते 7200च्या दरम्यान आहे. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावी लागेल की आंतरराष्ट्रीय बाजारभावाचा देशातील कापसाच्या भावावर सकारात्मक परिणाम हा या ठिकाणी मार्च एप्रिल महिन्यात दिसेल. पण देशामधील घडामोडींचा सुद्धा मोठ्या प्रमाणात देशातील कापसाच्या भावावरती परिणाम होणार. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची घडामोड म्हणजे यंदाच्या वर्षी घटणारं कापसाचं उत्पादन व नसणारा शिल्लक साठा. याच्यामुळे जरी सध्या कापसाच्या अवकेमुळे कापसाचा बाजारभाव दबावात असला तरी देखील हा दबाव 15 जानेवारी नंतर दूर होत जाणार, कारण 15 जानेवारी पासून देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण व्हायला सुरुवात होऊ शकते. मग 15 जानेवारी नंतर याच्यामुळं देशातील कापसाच्या बाजारभावात सुधारणा होईल, परंतु देशातील कापसाचा बाजारभाव मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्येच 8000च्या भाव पातळीला गवसणी घालू शकतो. तोपर्यंत देशातील कापसाची जी बाजारभाव पातळी आहे त्या सुधारणा होत राहील. पण अशी सुधारणा की ज्यावेळी आपण कापूस विक्रीचा निर्णय घेऊ शकतो, ही सुधारणा मार्च एप्रिल महिन्यात होणार आहे आणि मग आपल्याला मार्च एप्रिल या महिन्यामध्ये कापसाची विक्री 100% 8000च्या भावावर करायला पाहिजे. तोपर्यंत आपण थांबा, वाट बघा आणि वाट बघून जर आपण कापसाची विक्री केली तर आपल्या सर्वांचा होणार या ठिकाणी 100% फायदा. आता तुमच्या मनातील कुतूहलाचा जो प्रश्न होता की या भावावर 100% करा कापसाची विक्री, मग तो भाव कोणता आता समजलं का? तर यानुसार वाटचाल करा, ज्याच्यामुळे होईल आपला 100% फायदा.
भविष्यात देशातील बाजारात कापसाची भाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.